आषाढी एकादशीसाठी धुळे परिवहन महामंडळाकडून विशेष बसची सोय करण्यात आली असून या बसचा शुभारंभ करण्यात आला आषाढी वारीसाठी जाणाऱ्या भाविकांना प्रवास सुखकर व्हावा या उद्देशाने दरवर्षी विशेष बस बसेसचे नियोजन धुळे आगारामार्फत केले जाते यंदा देखील जवळपास पंचवीसहून अधिक बसेस पंढरपूरच्या दिशेने सोडण्यात येणार आहेत या बसचा आज विविध मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला पंढरपूरकडे जाण्याचा प्रवास सुलभ आणि सोपा व्हावा या शुद्ध हेतूने धुळे परिवहन विभागाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही विशेष बस सेवेचे नियोजन करण्यात आले आहे यामुळे पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांमध्ये वातावरण पाहायला मिळत आहे या ठिकाणी वारकरी संप्रदाय महामंडळ यांच्या वतीने पंढरपूरला जाणाऱ्या पहिल्या एसीचं पूजन आपण दरवर्षी या ठिकाणी करत असतो त्याप्रमाणे या ठिकाणी सर्व वारकऱ्यांना निरोप देण्याकरता व पंढर जायला साखळं घालण्याकरता की यावरती चांगला पाऊस पडू दे व सर्व समाज सुखी होऊ दे सर्वांचं शेतीबाडी चांगली होऊ दे याकरता आपण पंढरीला जातो त्या ठिकाणी देवाचं ना नामस्मरण करतो आपल्यामध्ये जे दुर्गुण आहेत जे व्यसन आहेत ते त्या ठिकाणी चंद्रभागेमध्ये सोडून आपण या ठिकाणी विठ्ठलाचं नामस्मरण करावं अशी सर्वांना विनंती वारकरी ते करण्यात येत आहे आणि आपश्य सर्वांनी त्याचा आचरण करावं अशी सर्वांना विनंती लोकनायक न्यूज